नमस्कार मैत्रिणींनो, मी दीपाली आपलं दीप्स किचन कॉर्नरमध्ये स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत पिठीच्या करंज्या. त्यासाठी घेतलेला आहे मी 1 ग्लास रवा आणि अर्धा ग्लास मैदा. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चिमूटभर मीठ आणि 1 चमचाभर साजूक तूप. हे सगळं मिक्स करून हातावर चांगलं चोळून घ्यायचं. हे सगळं तूप एकजीव झालं पाहिजे, हे अशा पद्धतीने. हे पहा, हे सगळं रवा आणि मैद्याला आपण हे तूप लावून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता आपण तुपाचं मोहन घातलं यात, तर आपल्याला ह्या करंज्या तेलात तळून घ्यायच्या आणि जर तेलाचं मोहन घातलं आपण यात तर ह्या करंज्या तुपामध्ये तळून घ्यायच्या. आता थोडं थोडं दूध घालून आपल्याला हे सगळं भिजून घ्यायचं आहे. हा उंडा जास्त पतलाही झाला नाही पाहिजे आणि जास्त घट्टही नाही झाला पाहिजे. थोडं थोडं दूध घालून आपण हा सगळा उंडा भिजून घेत आहे.
जास्त नाही टाकला.
अशा पद्धतीने हा आपल्याला गोळा भिजून घ्यायचा आहे. आता हा 2 ते 3 तास आपल्याला मुरू द्यायचा आहे. 2 ते 3 तासानंतर आपल्याला याच्या करंज्या बनवायला घ्यायच्या आहेत. उंडा भिजून 3 ते 4 तास झालेले आहेत. हा उंडा थोडासा कडक आहे. करंजीची पाती नरम येण्यासाठी हे आता आपण मिक्सरमधून फिरवून घेऊ. उंडा ह्या पद्धतीने मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि थोडासा मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. पहा, उंडा फिरवून घेतल्यामुळे व्यवस्थित असा बारीक झालेला आहे. आता याच्या आपल्याला लाट्या बनवून घ्यायच्या आहेत. पहा, उंडा आपला एकदम मऊसर झालेला आहे. आता याची आपण पोळी लाटून घेऊ आणि याच्या लाट्या पाडू. अशा पद्धतीने पोळी लाटून घ्यायची आणि याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. हे तूप व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे पोळीवर आणि याचा रोल बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने असा रोल बनवून घ्यायचा आहे आणि याच्या आता आपल्याला लाट्या पाडून घ्यायच्या आहे. अशा लाट्या पाडून घ्यायच्या आहे आपल्याला आणि आता याची करंजी भरायसाठी पात्या करून घ्यायच्या आहे आपल्याला. आता याची एक गोल आपण पाती लाटून घेऊया.
ही पाती आपली लाटून झालेली आहे. आता यात आपण भरूया पिठी.
गरम आहे ना.
पिठी आपण भरून घेतलेली आहे. आता याची करंजी कशी बनवायची? पातीच्या आजूबाजूने पाणी लावून घ्यायचे थोडंसं.
मम्मी. मोमोज कुठे?
परत वरच्या साईडने थोडंसं पाणी लावून घ्यायचे. दाखव ना. अशा पद्धतीने आपली करंजी तयार झाली. आता बाकी करंज्या आपण तयार करून घेऊ आणि तेलामध्ये तळून घेऊ, कारण आपण तुपाचं मोहन घातलं होतं.
ते गेलं.
आपल्या करंज्या तयार आहेत. आता आपण ह्या तळून घेऊया. करंज्या बनवल्यानंतर कधीही त्या कपड्यामध्ये ठेवायच्या, म्हणजे त्याची पाती कडक होत नाही. आता ह्या तेलात तळायला टाकूया आपण. करंज्या जास्त लालसर तळायच्या नाही आहेत, पांढऱ्या शुभ्र झाल्या त्या की त्या काढून घ्यायच्या तेलातून. अशा पद्धतीने आपल्या करंज्या तयार झालेल्या आहेत. पिठी बनवण्याची प्रोसिजर मी तुम्हाला माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकेल. करंज्या बनवण्याची पद्धती जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.